हॅलो गाईज, ऐकलत का? चला आज आपण जरा फिरून येऊया. सध्या पावसाचं वातावरण आहे, छान वाटतं बाहेर फिरायला, म्हणून म्हटलं चला थोडं बाहेर जाऊया. कसं असतं, प्रवासात शेवटचं स्थळ आल्यावर रिकामी होणारी खिडकीजवळची जागा काय कामाची. आयुष्यात भेटणाऱ्या व्यक्ती, वस्तू, आनंद ज्या वयात भेटायला हव्या त्याच वयात भेटायला हव्या, नाहीतर त्यांचं महत्त्व शून्य होतं नाही का? असो, चला पण छान फिरायला आलो आहोत बाहेर. छान पावसाचं वातावरण आहे, आजूबाजूला हिरवळ, थोडे निळे थोडे हिरवे दिसणारे डोंगर, वरती डोक्यावर गडद झालेले नभ, खूप छान वाटते. हे पाहून मला दोन ओळी आठवल्या. सांज सावळी गडद जाहली, नभ भरले की भरले डोळे, गालावरती रिमझिमलेला पाऊस होता की सांगावा. कुठे कुठे नुकताच पाऊस होऊन गेलेला, काही ठिकाणी पाणी साचले आहे. छान वाटतं असं फिरायला. डोंगराच्या कुशीत आहोत आपण, डोंगरांच्या जवळून चालत आहोत. सगळा रोड असाच आहे. असे आपण प्रवास करत करत आलो आहोत स्वयंभू दत्त मंदिरामध्ये. हा आहे मंदिराकडे जाण्याचा रोड. फारच सुंदर आहे, निसर्गरम्य असं ठिकाण आहे हे. उंचावर आहे, त्यामुळे थोडं आपल्याला चढून जावं लागतं. असा प्रवास करून आल्यावर आपण पोचतो स्वयंभू दत्त मंदिरात. खूप सुंदर परिसर आहे मंदिराचा, आजूबाजूचा परिसर देखील खूप छान आहे. इथे खूप छान गार्डन आहे, हिरवळ आहे, बसण्यासाठी तिथे जागा केलेली आहे सुंदर अशी. आणि आज गुरुवारही आहे, म्हटलं चला थोडंसं गुरुचरणी नतमस्तक होऊया. मंदिरजवळचे दत्तगुरूंचे हे मंदिर आहे. इथे मंदिरावरती छान लिहिलंय बघा, श्री स्वयंभू दत्त मंदिर. आणि नक्षीकामही अतिशय सुंदर केलेलं आहे या मंदिराचं. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा अतिशय सुंदर असा हिरवा निसर्ग. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर असल्यामुळे इथे कधीही या उन्हाळ्यातही अगदी हिरवीगार पालवी फुटलेली झाडं झुडपं दिसतात आपल्याला. हा मंदिराच्या आजूबाजूचा बगीचा आहे. दत्तगुरूंचं मंदिर असल्यामुळे इथे अर्थातच गाय वासरू तर असणारच. ही आहे मनमोहक अशी गाय वासरूंची प्रतिमा.
औदुंबराचं झाड, छान निसर्ग, छान गार्डन आहे. गार्डनमध्ये हिरव्या लॉन्स आहेत छान. आणि आपण औदुंबराच्या झाडाजवळ जर उभं राहिलो, औदुंबराजवळ जर उभं राहिलो तर तिथूनच एका रेषेतच औदुंबर, गाय, त्रिशूल, होमकुंड आणि समोरच दत्तगुरूंची मनमोहक मूर्ती दिसते आपल्याला. हे आहे होमकुंड. इथून छान मूर्ती दिसते दत्तगुरूंची. तुलसी वृंदावन. या गाभाऱ्यातून प्रवेश केल्यावरती इथे दत्तगुरूंच्या पादुका आहेत आणि ही मनमोहित करणारी सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.